A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कळसुबाई पर्वतरांगेत वसलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उडदावणे येथील शिक्षक सोमनाथ लक्ष्मण उघडे यांना नुकताच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्काराचे आयोजन ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्था टाकळीभान श्रीरामपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. श्रीरामपूर येथे झालेल्या एका समारंभात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. प्रमुख उपस्थितांमध्ये सभापती वंदना मुरकुटे, पुणे विद्यापीठाचे सिने सदस्य सागर वैद्य, रोहित वाघचौरे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी प्रभाकर तावरे आणि उन्नती सेवा मंडळाचे अध्यक्ष भरत गाणे यांचा समावेश होता. सोमनाथ उघडे हे त्यांच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष कार्य करीत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागातील गुणवत्तेशी स्पर्धा करण्यासाठी आवश्यक त्या संधी प्रदान करण्याच्या दृष्टीने त्यांचे कार्य महत्त्वपूर्ण आहे. या शाळेने राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि यामध्ये उघडे यांच्यासारख्या शिक्षकांचे योगदान महत्त्वाचे ठरले आहे. शाळेच्या विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये लपलेल्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. त्यांच्या या कार्याबद्दल संपूर्ण राज्यात त्यांचे कौतुक केले जात आहे. या शाळेतील विद्यार्थी विविध क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करत आहेत, ज्यांचे श्रेय शाळेच्या शिक्षकांना आणि व्यवस्थापन समितीला जाते. पुरस्कार वितरण समारंभात उपस्थित ज्येष्ठ शिक्षकांमध्ये रामकृष्ण मध्ये, मच्छिंद्र सुकटे, कैलास धिंदळे, सोमनाथ भांगरे, पंढरी गोडे, श्रावणा उघडे आणि भास्कर बांडे आदी उपस्थित होते. सोमनाथ उघडे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल अकोले पंचायत समितीचे प्रभारी गटशिक्षण अधिकारी अभयकुमार वावळ, केंद्रप्रमुख कुचेकर, शाळेच्या मुख्याध्यापिका शकुंतलाताई उगले आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बुवाजी गांगड यांनी त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाला आदिवासी सेवक सखाराम गांगड, ज्येष्ठ कार्यकर्ते बच्चू गांगड, पेसा परिषदेचे अध्यक्ष पांडुरंग खाडे, कुसा मधे, देविदास गिरे, संजय गिरे, सरपंच कीर्तिताई गिरे, शिक्षक बाळू पांडे, विष्णू चौधरी, गणपत उघडे, मनोहर आढळ आणि तळपे मॅडम यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. उघडे यांच्या या यशाबद्दल संपूर्ण पंचक्रोशीत आनंद व्यक्त करण्यात आला असून त्यांच्या कार्याची दखल घेत विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अधिक प्रयत्न करण्याचा निर्धार या शाळेने केला आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.